राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे ना आपण मशरूम आणायला जाणार आहेत. आता मशरूम म्हणजे सतरा, आमच्या गावरान भागात त्याला सतरा म्हणतात. तर आम्हाला तपास लागलाय का एक ठिकाणी पक्की सतरा निघाल्या ती आणि त्याचा कालवण सुद्धा लय मस्त होत आहे, सुकी सुद्धा एकदम मस्त होत्या ती. तर आता रामदासन मी निघालोय आणायला, पाहू आता किती आपल्याला सापडतात. चला आता जाऊ रानामध्ये त्या सतरा आणायला मित्रांनो, मशरूम. रामा काय खातोय रे? रामाला सकाळ सकाळ कुरडे दिले तळून आणि मग रामा खातोय कुरडे. तर आता रामदाच्या आईचा चालाय स्वयंपाकाची तयारी, पा तांदूळ पाकडी ते. आणि आम्हाला सकाळीच तपास लागलाय का एक ठिकाणी पक्की सतरा निघाल्यात म्हणजे मशरूम. तर मग आता आम्ही चालू आहे तिकडं. तर चल रामा आपल्याला तो टपगी तिकडला.
त्या पाणी दे रामा ओतून. त्या टपात पाणी होतं ना, त्या रामदासना दिलाय ओतून. तो टप न्यायचे मित्रांनो आम्हाला. आणि इकडं पहा आदित्य, तो रडतोय, तो आमच्या मागं लागलाय. त्याचा म्हणणं मलाही न्यावा, पण पाऊस चालाय, बारीक पोराचं काय काम नाही राहत मित्रांनो. आम्ही दोघंच बापलेक राम आणि मी चालू आहे. रामाच्या हातात टप येतो पा. इकडं आपल्या जापाच्या पाठीमागं जायला लागलं आपल्याला, म्हणजे जवळच एवढा लांब नाही, एका वस्तीजवळ आहे. आणि इकडं पहा या राहुलला बरीच सापडल्या ती, त्यांना तिकडूनच आणल्यात मला वाटत आहे, कारण त्यांनाच आम्हाला निरोप दिला होता. आता तोही धुवून घेतो त्या पहा एकदम स्वच्छ. आता त्याचाही धुवायचं काम चालू आहे. त्याला तर मोकार सापडले त्या पहा एवढी टब्बर. ह्या पहा ह्या सतरा मित्रांनो. आता याला काय भागात मशरूमही म्हणतात, म्हणून मग मी मशरूमही म्हणतोय, सतरा म्हणतोय. चला या गावरान भागातला शब्द आहे आमचा मशरूम, आपला सतरा मित्रांनो.
चांगली पाहून घे बरं काय.
आता राहुलचा चालाय मस्त धुवायचं काम. आता आम्ही जातो निघून, कुठं सापडतात पाहू.
तर मित्रांनो ह्या पहा इकडं तपास लागला आपली, इकडे त्या सतरा ती. मग रामदास गेला तिकडे टप घेऊन, आता मी जातो तिकडं. बरं पाहू किती भेटत आहे आपल्याला.
तर ह्या पहा आपण एकदम जवळ आलो इथं, म्हणजे इथंच आहे जवळ आहे काय. रामदास उभा राहिला टप घेऊन तिथे आहेत. आणि समोर असा एकदम असा सपाट दिसतोय पहा, तिथे देव आहे झाडाखाली. तर पहा एकदम असा लाल गोठा दिसतोय शेंदूर लायल दगडाला. असो चला मित्रांनो, ह्या पाठीमागं या देवाच्या पहा इथं एकदम जवळ जवळ अशी लाईनवार उगवले त्या पहा. एक काढून पाहू आपण. दांडा राहतोय मित्रांनो, पक्का मोठा दांडा राहतो याला पहा. आणि चांगलं हे आहे, म्हणजे आपण चांगली चांगलीच निवडून घेणार आहे ती.
आणि मित्रांनो या 12 तासापर्यंत चांगले राहतात, नंतर आहे ना सकाळची उगवलं तर संध्याकाळी लगेच खराब होऊन जाते ती. मग चांगली चांगलीच घेऊ आपण, आता कधी उगवलं त्या माहीत नाही. हे पाय टपात टाकून घेऊ. याची मित्रांनो लय पार करायला लागते, चांगलीच घ्यायची, काही अशी खराब झाल्या त्या पा मग ते देव टाकून.
ह्या पा मित्रांनो पकी लय ती, ह्या पा खालून आहे पकी, बरीच जागा अशी दवडी झाली हे पा. आणि त्या शिंदीचं झाड आहे ना, त्या शिंदीच्या झाडाच्या त्या साईडला आहे ती. तर रामदास आता एक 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 काढतोय आणि ह्या टपामध्ये टाकतोय. पा ज्या चांगल्या असतील त्याच घेऊ आपण, काही ह्या खराब होत्यात मित्रांनो. तर शिंदीच्या झाड खाली मोका राहते, रामा काटा असतील बघा उजक जाय बरं, कसे चांगले का बरं. आणि मित्रांनो ही आहे ना थोडी नासकी वस्तू आहे, ही जास्त टाईम राहील ना याच्यात शिरीम पडते तेव्हाच खायला लय मस्त होते मित्रांनो, सुकायला भारी होत आहे आणि रसायला भारी होते, एकदम अशी मटणासारखी होते. आणि ही एक रानभाजी आहे मित्रांनो, 12 महिन्यातून एकदाच भेटते. तर चला आता रामा तिकडे काढतोय, मी इकडे या साईडला काढतोय. एवढे आपले म्हणजे इथं सापडल्यात बरीच लागत मित्रांनो, एवढी काही नेणार नाही आपण, आपल्याला लागतील तेवढीच नेऊ आपण. काही अशी मुटकीच्या मुटक्यात ह्या पा एकदम आताच निघेल, एकदम ताजीच्या ताजीच ह्या पा. आणि ही कशी बनवायची ना त्या पण मी आपल्याला दाखवणार आहे आता ह्या व्हिडिओमध्ये. आपण याची रेसिपीसुद्धा बनवणार आहेत, याचा रसा बनवणार आहेत आपण. आणि दोस्तांनो आपण फक्त कालवणापुरता घेतल्या ती, जास्त नाही, कारण बाकीची बरीच खराब होऊन गेल्या ती. मग तिकडे चालाय रामदास तो बा आता त्या टपामध्ये घेऊन डोके हो. त्या पा आता रामदास चालाय डोके होतो टप घेऊन, त्या टपामध्ये काही सापडल्यात आपल्याला त्या पा तेवढी चांगली चांगली आपण घेतल्यात. आणि इथं रामदासनं काहीतरी पाहिलं आहे पा, इथे एक झाड हो, हा काय प्रकार आहे काय माहीत नाही मित्रांनो. आता याला ना काही भागामध्ये म्हणजे असाच काचरोडाचा सारखाच प्रकार राहतोय हा, पण काचरोड नाही आहे मित्रांनो, ह्या दुसराच आहे काहीतरी. हा पा ह्या झाड होता इथे, ह्या आपण घेतलाय मोडून, पण याचा काय उपयोग नाही मित्रांनो. चला ह्या देव टाकून ह्या झाडाला राहत आहे, असाच काचरोड राहत आहे त्याचा, मस्त भाजी होते, कालो नाही होत त्याचा, पण ह्या वेगळाच आहे मित्रांनो. तर चला आता रामदासला काहीतरी झाड सापडलं. काय झाड आहे रामदास? त्या शिंदीचं झाड आहे, त्या बारीकच होता रामदासने घेतलाय उपटून त्या. तर चल घे आता, तर रामदास घेतोय त्यात डोके हो. चला आता मित्रांनो घरी जाऊन पाहायला लागतील व्यवस्थित, त्या खराब आहेत का चांगल्या आहेत. मग जर चांगले असली तर आपण कालवण घालू, आणि जर खराब निघाल ना तिच्यातून नाही तर मग आपण काही कालवण घालणार नाही मित्रांनो, मग ती काही रेसिपी आपल्याला पाहायला भेटणार नाही, पण चांगली असली तरच. चला आता रामदास गेला पुढं, आपणही जाऊ. मस्त असा वातावरण आज, थोडा थोडा पाऊस येतोय. हे पहा वातावरण एकदम असा दुकाट असा वातावरण आहे मित्रांनो. तिकडे डोंगरांनो साईडला एकदम दुखट उतारली.
हा पहा मित्रांनो, ह्या रस्त्यामध्ये समोर एक गोठा दिसतोय आपल्याला, पक्क्या शेळ्या आहेत या पहा. आणि ह्या आमच्या इकडला जनजीवन असा राहत आहे मित्रांनो, आमच्या खेड्यातला जनावर आसरा अशी दिवसा म्हणजे अशी बाहेरच बांधायला लागत आहेत, राहता घरी वेगळा, जनावरांसाठी सेपरेट गोठा राहत आहे, कारण पावसाची जास्त ओला होत आहे ना, इकडं म्हशी बांधलेल्या त्या पहा. आणि वातावरण आहे पहा कसं आहे मित्रांनो, ते समोरचं डोंगरच दिसते नाही, ती एकदम दुखट उतरले त्याच्यावर. आता 2 दिवस पाऊस नव्हता, पण आज सुरू झाला आहे. पहा कसा वातावरण आहे.
आता भाकरी झाल्या ती बाजरीच्या भाकरी. आणि मग ह्या ज्या आपली सतरा म्हणजे मशरूम ह्या ज्या सापडल्यात ना, ह्या व्यवस्थित चेक करून घ्यायला लागतील आपल्याला कशी आहे ती. तिथं आपण चेक करून आणल्या तीच, पण पुन्हा एकदा चेक करून आता घ्यायला लागतील आणि मस्तपैकी स्वच्छ पाण्यानं धुवायला लागतील, कारण त्याला माती माखेर राहते ना. आणि मग आपण त्याचा रस्सा करू मस्तपैकी.
चला आता आहे ना, ह्या ज्या आणल्यात ना आपण सतरा ह्या टपामध्ये स्वच्छ पाणी आता याच्यामध्ये ओतून आणि ह्या एकदम अशी स्वच्छ धुवून घेऊ. त्याला मातीच माखेल राहते मित्रांनो, कसा तर आता त्या मातीतूनच उगवतात ना. चला आता स्वच्छ कशी करायची या साफ मी आपल्याला या व्हिडिओमध्ये दाखवतो पहा. ह्या पहा असा एक एक घ्यायचा, मग ह्या पाण्यानं वरून अशी चांगली धुवून घ्यायची ह्या टपातल्या पाण्यानं. आता या टपातला पाणी मातीचाच होईल, पण मग ह्या पाण्यानं अशी चांगली चोळून घ्यायची. आणि मग आपण चांगला पाणी घ्यायचं तांब्याभर, आणि मग त्या तांब्याभर पाण्यानं पुन्हा अशी म्हणजे चांगली मस्त अशी धुवून घ्यायची. पहा या चांगला पाणी ओतून घ्यायचं त्यांच्यावर चांगला, म्हणजे ही माती आहे ना निघून जाते. हे पहा एकदम अशी स्वच्छ झाली का नाही, माती राहिलीच नाही त्याला. आणि ते आपण अशी चिरून घेणार आहेत नंतर, अशी चिरून घ्यायची आणि चिरून एक वेळेस धुवून टाकायची मग चांगल्या पाण्यानं पुन्हा एकदा. चला आता या साफ करायचं काम चालू आहे, धुवायचा मस्त. आणि दोस्तांनो आज आमच्या पद्धतीनं ही मशरूमचा रस्सा, सतरांचा रस्सा आम्ही करून दाखवणार आहेत आपल्याला. त्याच्यासाठी आहे ना आता हे मसाल्यासाठी आपण पाटीवर वाटायचे ना मसाला, त्याच्यासाठी कांदा भाजून घेतला आहे, लसूण आहे, धनं आहे, ती वाटी घेतली खोबऱ्याची भुजून, हे एवढं आता ह्या पाटीवर वाटून घ्यायचा. जसा मटणाला रसा करतोय ना तसाच हा मटणाच्या मसाल्यासारखा मित्रांनो पहा.
तर मग आता चालाय पाटीवर वाटायचं काम. मसाला, काळा मसाला तयार होईल आपला हा. आता हा पाटण वरावटा याचं तर काय वर्णन करताच येणार नाही मित्रांनो, बऱ्याच व्हिडिओमध्ये मी दाखवलं आहे आपल्याला.
तर चला हे पहा आपला आता मसाला तयार आहे पाठीवर वाटून. मग आता आपल्याला ही मशरूम म्हणजे या सत्रा आहेत ना यांचा मस्तपैकी आपल्याला रसा बनवायचे कालवण. तर चला आता इकडं कढई दिले चुलीवर ठेवून, तेल टाकलाय थोडा कढईमध्ये.
नको बा, तिखट आहे.
म्हणजे जशा पद्धतीनं मटण बनवतोय ना तसंच बनवण्याचं आपण, फक्त थोडा वेगळ्या पद्धतीनं आणि एकदम मटणासारखा लागत आहे मित्रांनो या. आता ह्या तेलामध्ये आपली हळद टाकायची कढईमध्ये, मग लाल तिखट मिरची, मिरची पावडर
आणि काही मसाले.
आणि इकडं काही हे मसाला आहे ती. आणि हा जो मसाला आपण वाटाय ना काळा मसाला पाठव, याच्यात काही आपण मिरची घेतली नव्हती म्हणून आपण मिरची पावडर टाकली. आणि इकडं मस्तपैकी आपल्या ह्या सतरा हे म्हणजे मशरूम म्हणतात मित्रांनो काही भागात, पण मग आमच्या भागात सतराच म्हणतात ती. ह्या आपली मस्त साफ करून घेतल्या धुवून आपण. आता थोडी याला फोडणी घ्यायची पा. आणि हा मसाल्याचा गोळा याच्यामध्ये द्यायचा टाकून. तर आपण तेल म्हणजे बरंच लय वापरलाय आपण, जास्त तेल नाही वापरलं तरी चालेल मित्रांनो, कारण आपल्या पद्धतीनं ज्याला जेवढा लागेल ना तेवढा आपण वापरू शकतात. चला आता आपली ही फोडणी जवळजवळ तयार झाली. लगेचच म्हणजे आता पहा तेल सुटलं आता आपल्या या मसाल्याचा. आणि लगेच याच्यामध्ये आपण आहे ना ह्या ज्या सतरा आहेत ना आपण साफ करेल ह्या टाकणार आहे ती. आणि ह्या पाणी गरम पाणी ह्या पहा, ह्या गरम पाणीच वापरायचं त्यासाठी कालवणासाठी, कारण गार पाणी चांगलं नाही होत मित्रांनो. एकदम ह्या पहा गरम पाणी करून ठेवलं आपण. तर मस्तपैकी आपल्या ह्या मसाल्यांचा तेल सुटला. आता ह्या पहा मसाला जळू नये म्हणून याची काळजी घ्यायची, हलवीत राहायचं. आणि लगेच आपल्याला आता हे आपण टाकणार आहेत ह्या सतरा. हे पहा साफ करेल सतरा मशरूम. तर हे आता आपण याच्यात टाकून घेतोय कढईमध्ये. फोडणी झाली आपली, मीठ टाकलंय ना, आणि चवीनुसार मीठही टाकायला लागेल मित्रांनो बरं का, मीठ नाही टाकेल आपण. हे पहा आता मस्त अशी हलवून घ्यायची. त्या मशरूमला पूर्ण हा मसाला आपला लागला पाहिजे.
आणि ह्या मसाल्याचा पाणी आहे आपला आणि ह्या गरम पाणी करेल. या गरम पाण्यात आता ही थाटी धुवून आपण त्याच्यामध्ये टाकणार आहेत. ही मसाल्याचीच आहे आपली. एकदम झक्कास असा आज या मशरूमचा या सत्रांचा कालवण. तर चला आता चवीनुसार आपल्याला त्याच्यात मीठ टाकायचे आणि थोडा आपण जाळ करून आणि थोडा वेळ आता या झाकून ठेवायला लागेल. एक 10 ते 15 मिनिटातच मित्रांनो आपले हे कालवण हा रस्सा तयार होणार आहे. आता किती भारी रस्सा दिसतोय मित्रांनो हा. तर चला आता थोडा वेळ आपण झाकून ठेवू. 10-15 मिनिटात आपला जेवणाला ह्या तयार होईल. तर दोस्तांनो आता मशरूम शिजत आहे आपली मस्तपैकी चुलीवर. पण तोपूर्वी मी आपल्याला काही सूचना देऊ इच्छितोय. सूचना म्हणजे अशी आहे मित्रांनो, ही जी मशरूम आहे ही खायची मशरूम वेगळी राहते आणि काही विषारी राहते, ती विषारी वेगळी राहते. आता जी विषारी जी राहते ना म्हणजे तिना जुलाब वांट्या होऊ शकतात. तर ती मशरूम आहे ना गाव कुसाला शेण काही मोठ्या प्रमाणात उगवते आणि ही जी आहे ना खायची ही ठराविकच जागेवर उगवते आणि ही ओळखाय आली पाहिजे. ही आहे ना मित्रांनो आम्हाला ओळखू येते म्हणून आम्ही ही बनवली आज. आपल्याला जर ओळखू आली ना नक्कीच बनवून खा आणि जर ओळखून नाही ना आली मित्रांनो तर आवश्यक कधी खाऊ नका. आपल्या बारीक बारीक पोरली पण देऊ नका, कारण कसं आहे काही मशरूम आहे ना ही विषारी राहते, सगळेच खायची नाही राहत. तर चला आपण ही ओळखले, ही आपण आता म्हणजे आम्हाला ओळखू येते, आम्ही कायम राहण्यातले माणसं आहेत ना आणि आमच्या बऱ्याच मित्रांना ओळखू येते. तर चला मित्रांनो जी विषारी राहते ती पुन्हा एकदा मी सांगतो का गाव कुसाला कुठेही जास्त प्रमाणात राहते आणि शेण म्हणजे गौरव जनावरांचा शेणखत आहे ना तिथं राहते, ती खायची नाही. तर चला मित्रांनो आपली मशरूम शिजते आता मस्तपैकी. आपण ही सूचना आहे मित्रांनो, ही नक्कीच लक्षात ठेवा.
हा मशरूमचा रस्सा, भात आणि बाजरीची भाकर.
या जेवायला मित्रांनो, आता बसलो जेवायला. आता ही मशरूम आहे ना म्हणजे ह्या सतरा आपण ह्या वर्षातून तरी पहिल्यांदाच खातोय. तशी दरवर्षी खातोय पण या वर्षीतून पहिल्यांदाच भेटलं आपल्याला ना. आणि मस्तपैकी काळ्या मसाल्यात केला आहे मटणवाणी रसा. तर भाऊ आता चव कशी लागते, एकदमच झकास मित्रांनो. तर नक्कीच आपल्याला अशी जर भेटली ना तर नक्कीच आपण पण मटणवाणी मस्तपैकी करून खा. आणि मी सूचना दिल्याप्रमाणे मित्रांनो हे कोणतेही खाऊ नका, काही विषारी जातीचे राहतात ती आपल्याला ओळखाय आली ना त्याच खा, म्हणजे ज्या खाण्याचे राहतात त्याच खा, अनठाई उगवणाऱ्या खाऊ नका. तर चला मित्रांनो पुन्हा एकदा मी जेवायचं आमंत्रण देतो सगळ्यांनी.
कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो आणि एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी.